नमस्कार शेतकरी बंधूंनो, सध्या अ, नवनवीन तंत्रज्ञान येत आहे, तसेच हायब्रिड बी बियाणे येत आहेत, परंतु जे काय आपले देशी बी बियाणे आहेत ते जपण्याचा अ, महत्त्वाचा प्रयत्न एका शेतकऱ्याने केलेला आहे आणि त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात देशी बी बियाणे आहेत. याबद्दलची सविस्तर माहिती आपण त्यांच्याकडून घेऊया. घ्या घ्या.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, कृषक दोन हजार चोवीस बारामती ॲग्री ॲग्रिकल्चर ट्रस्टमध्ये आता आपण इथं अ, देशी वाणांचे बत्तीस प्रकार लावलेले आहेत. त्याच्यामध्ये अ, विविध प्रकारच्या फळभाज्या, पालेभाज्या आणि अ, कंदवर्गीय जसं काळा गाजर झालं, असे वेगवेगळे इथं वाण लावलेले आहेत. त्याच्यात अ, लाल मका, काळे मका, जांभळी मका, परत इंद्रधनुष्य मका, म्हणजे एका क एका कणसामध्ये सात प्रकारचे वेगवेगळे कलरचे अ, बी येतात. असे आपण इथं अ, शेतकऱ्यांना पाहण्यासाठी प्रात्यक्षिक पण तयार केलेले आहेत आणि अ, इथं अ, पाहण्यासाठी पण शेतकऱ्यांना अ, ठेवलेलं आहे. तर ही मिरची आहे ज्वारी मिरची. ही अ, एक मेला याची रोपं तयार करून अ, जू पंधरा जूनच्या आधी लागवड केली जाते आणि ही पूर्ण फक्त पावसावर येणारी मिरची आहे. ह्याला मल्चिंग किंवा बाकीच्या इतर गोष्टीची गरज पडत नाही. टेस्ट पण चांगली असते आणि ह्याची लांबी पण एक फुटापर्यंत लांबी येते. परत हा जो आहे हा ही पांढरी भेंडी आहे, अ, देशी काटेरी पांढरी भेंडी. त्याच्यानंतर हा दुधी भोपळा आहे हे आणि हा विण्याचा भोपळा आहे. ज्या पहिल्यांदा आपल्याकडं ज्या वेळेला भांडी नव्हती त्यावेळेला याच्यामध्ये धान्य वगैरे साठवलं जायचं. आत आणि याच्यात जर धा ज्वारी जरी ठेवली तर दोन वर्षापर्यंत ह्याला अ, त्या ज्वारीला कीड पण लागत नाही. तर हा याच्या ह्यात या भोपळ्यामध्ये थोडा कडूपणा असतो. तसेच अ, हा अ, झुमकी गोसावळा आहे. अ, गोसावळे तसे एक एक येतात. हा दु दुर्मिळ वाण आहे. एकाच ठिकाणी पाच ते सात गोसावळ्याचा झुमका लागतो म्हणून ह्याला हजारी दोडका पण म्हणते. ही लाल मका आहे, गोल दोडका, असे विविध वाण इथं आपण सत्तर ते ऐंशी प्रकारचे वाण इथं शेतकऱ्यांना पाहण्यासाठी अवेलेबल आहे.
कोणकोणते वाण आहेत देशी ते सांगा.
आता याच्यामध्ये अ, पालक, मेथी, चुका, चाकवत, करडई, तांदूळसा, माठ, हिरवा माठ, लाल माठ. त्याच्यानंतर अ, गव्हामध्ये काळ्या कुसळाचा गहू आहे, बोडका गहू आहे, बन्सी गहू आहे आणि बाजरीमध्ये कुसळी बाजरी आहे आणि मोठी क अ, दीड फुटाचं कणीस येणारी ते पण आहे. कुसळी बाजरी म्हणजे ही ही अशी असते. किती जरी अ, प कमी जरी पाणी पडलं, पाऊस असेल तर त्याच्यात सुद्धा कोरडवाहूला येते. आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे ह्या अ, बाजरीच्या वर येणारी कुस, त्याच्यामुळं पक्ष्यांना हे सहजासहजी खाता येत नाही. त्याच्यामुळं हा एक गावरान वाण चांगला आहे. जिथे जास्त पक्षी असेल किंवा अ, बाजरीचं पीक घेतलं जात नाही अशा ठिकाणी जरी हे घेतलं तर याला पक्षापासून काही सुद्धा धोका नाही.
सर, आपण एवढे देशी वाण अ, ठेवलेले आहेत, तर ते कसे आपण प्रयत्न केलेला आहे?
अ, माझ्याकडे पाच एकर गुलछडे आहे. त्याच्यात प्रत्येक अ, दहा दहा बेड आपण प्रत्येक वेगवेगळे वाण लावतो जर ते सीझननुसार. आणि अ, गावरान बियाण्याची आपण बीज बँक चालू केलेली आहे मागच्या पंधरा वीस वर्षापासून. मग असेच याच्यामध्ये शेतकऱ्याकडनं अदलाबदली केल्यामुळं आता एखाद्या सकड जर दुसरा एखादा वाण असेल तर तो आपल्या बीज बँकेमध्ये आणून शेतकरी जमा करतात आणि याच्यातलं जे पाहिजे ते ते मोफत घेऊन जातात. त्याच्यामुळे ह्या बियाण्याच्या अदलाबदलीमुळं आपल्याकडे एवढा मोठा बियाण्यांचा, हा देशी वाणांचा संग्रह तयार झालेला आहे. आणि आता सुद्धा आपण इथं जे शेतकरी देशी वाण त्यांच्याकडे घेऊन येतात त्यांना इथं ज जमा करून त्यांना जे बियाणं पाहिजे ते फ्रीमध्ये ते घेऊन जाऊ शकतात.
अ, देशी वाहनास असं ठेवण्यामागील कारण काय सांगाल?
आता काय, प्रत्येक गोष्ट आज जी अवेलेबल आहे ती अ, मार्केटमध्ये जर आपण गेलं तर तिथं पालेभाज्या फ जे काही आता वाण आहेत मार्केटमध्ये तयार मिळणारे त्याच्यामध्ये ऐंशी ते नव्वद टक्के हे हायब्रिड किंवा आता नवीन संकरित आलेल्या वाणांचे आहेत. त्याच्यामुळं आपल्याला खायला तर भरपूर भेटतं आहे, पण आपल्याला जे त्याच्यातलं पोषक तत्व पाहिजे ते ह्या गावरान वाणामध्ये जे आहे तेवढं त्याच्यामध्ये नाही आहे. का तर त्याला तयार करण्यासाठी बियाच्या लागवडीपासून तोडणीपर्यंत प्रत्येक वेळेला कुठं ना कुठं केमिकलचा स्पर्श झालेला असतो. तेच केमिकल आपण म्हणजे ते त्याच्यापासून तयार झालेले पदार्थ आपल्या पोटात जाते, त्याच्यामुळं आपली रोगप्रतिकारक क्षमता कमी झाली. असे बरेच आजार आहेत की ते पहिले पूर्वी नव्हते, ते आता आले. पहिल्यांदा दवाखाना कुठंतरी अ, जिल्ह्याच्या ठिकाणी होता, आता गावात पाच पाच दहा दहा दवाखाने झाले. एवढा म्हणजे विकास झाला हे गरजेचं पण आहे, पण एवढी गरज नव्हती. पहिलं अ, देशी खाऊन माणसं एकशे वीस किलोचं पोतं उचलत होती, आता त्या पोत्याचे पंचवीस किलोवर आले. म्हणजे हे विकास चांगला आहे, पण प्रत्येकाच्या शरीरानुसार थो हे जे गावरान वाण होते ही खाणारी माणसं जर एकशे वीस किलोचं पोतं उचलत होती, आज आपण सगळं सुधारित किंवा चांगलं खाऊन जर पंचवीस किलोवर आलो म्हणजे आपल्या शरीराकडे पण आपण बघायला पाहिजे. हेच वाण आपण टिकवले तर हे सगळ्यात मोठी संपत्ती आहे. आपण पैसे कमवू शकतो, आरोग्य कमवू शकत नाही. प्रत्येकानं शेतकऱ्याने स्वतःपुरतं तरी थोडं थोडं लावावं आणि आपलं अ, जे घरगुती भाजीपाला आहे ते स्वतः तयार करता यावं यासाठी आपण छोट्या किटमध्ये इथं सगळ्यांना उपलब्ध करून दिलेला आहे.
का आपला नंबर सांगा, जर शेतकऱ्यांना हवे असतील तर अ,
अ, माझा नंबर आहे अ, नऊशे शहात्तर सातशे शहात्तर चौऱ्याहत्तर नव्याण्णव.
पोस्टाने तुम्ही पाठवू शकता सर?
हो, पोस्टाने पण मिळेल.
ओके, ठीक. तर मला सांगा की साधारणतः कॉस्ट काय जाते एखाद्याला पाऊचमध्ये बियाणे पाठवायचे आहे, त्याच्या टोटल?
अ, प्रत्येकाचे अ, पाऊचमध्ये फक्त वीस रुपये आहे, जास्त किंमत नाही आहे.
वीस वीस रुपयाला मिळतात. किती बियाणे असतात एका ह्याच्यामध्ये पाऊच?
हो, फक्त याच्यामध्ये पन्नास ते शंभर बिया असतात.
बर.
हा चक्की भोपळा आहे, हा गोल दोडका आहे, हा अ, दुधी भोपळा आहे, हा विण्याचा भोपळा आहे, ही पांढरी चक्की आहे, हे शेंदाड आहे, हे देशी खरबूज आहे.
हम्म, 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 हम्म.
पूर्वी फक्त नदीच्या काठावरती अ, वाळूमध्ये येणारे ही अ, वाण आहे.
येणार.
याला काही जास्त खत औषधाची गरज पडत नाही.
त्याच्यानंतर हा अ, झुमकी गोसावळा आहे, हे देशी टोमॅटो आहे, ही चारधारी घेवडा आहे, हा लाल घेवडा, ही पटाडी आहे, ते गोसावळा आहे.
टोटल वाण किती टोटल सध्या बियाणे?
टोटल इथं जे आपण आणले ते पन्नास प्रकार आहेत आणि आपल्या बीज बँकेमध्ये एकशे पन्नास प्रकार आहेत.
ओके, म्हणजे दोनशे टोटल आपल्याकडे आहे.
हो.
तर शेतकरी बंधूंनो, जर का आपल्याला देशी वाणाचे बियाणे हवे असतील तर जरूर आपण यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता.
त्याच्यामध्ये आपण आता शेतकऱ्यांसाठी इथं लहान किचन गार्डन किट पण तयार केलेले आहेत
हम्म, हम्म, हम्म.
परसबागेसाठी.
ओके ओके ठीक.
आणि एकदा घेतल्यानंतर शेतकरी त्यांचं बियाणं स्वतःचं बियाणं स्वतः तयार करू शकतात. प्रत्येक वेळेला त्यांना बियाणं घ्यायची गरज पडणार नाही.
ओके सर, आपण असं काय एखादा हे केलं नाही का की पाऊच तयार की सर्वच बियाणे जे काय भाजीपाल्याचे आहेत ते एखादा किट किंवा फळ ह्याचं धान्याचं किट असं वेगळं किट प्रकारात केलं नाही का?
प्रत्येक सीझनला वेगवेगळे लावलं जातं ना, त्याच्यामुळं सगळं एकत्र दिलेलं नाही आहे.
हम्म.
आताच्या उन्हाळ्या सीझनमध्ये जे खरबूज, कलिंगड, काकडी आहे त्याचं आपण एक किट केलेलं आहे छोटं, पालेभाज्या आणि फळभाज्यांचं ते.
बर.
का तर सगळे दीडशे प्रकार एका वेळेला लागवडीला येत नाहीत, त्याच्यामुळं ते ज्या त्या सीझननुसार घेतात शेतकरी.
सीझन वाईज. हो. या यांच्याकडचे जे काही देशीवान बियाणे आहेत त्यांचे प्रत्यक्ष डेमो प्लॉट आहेत ते पाहूया. हे.
हा लाल घेवडा आहे. एक जरी बी लावला तर त्याच्यापासून आपल्याला एक, एका वर्षामध्ये तीनशे ते पाचशे किलोपर्यंत ओल्या शेंगाचं उत्पन्न मिळतं. याच्या आपण ओल्या असताना जशी घेवड्याची आपण भाजी करतो तशी करता येते आणि वाळल्यानंतर याच्या बियाची उसळ पण करता येते. आणि एकदा लागवड केल्यानंतर हा घेवडा तीन वर्षापर्यंत उत्पादन देत राहतो. प्रत्येक वर्षी नवीन बियाची लागवड करायची गरज नाही. जिथून लावला आहे तिथून त्याच्या लास्टचा स्टोक कमीत कमी चाळीस ते पंचेचाळीस फुटापर्यंत तिसऱ्या वर्षी मिळायला मिळतं. आणि ह्याला प्रमुख रोग म्हणजे फक्त थंडी पडल्यानंतर मावा, ह्याच्या व्यतिरिक्त ह्याला दुसरा कुठलाही रोग नाही. ह्याच्यानंतर ही याला डबल बे म्हणते ती. एका शेंगामध्ये दोनच बे येतात आणि ते इंग्लिशमध्ये किडनी बीन्स पण म्हणते ती. हा पण असाच वाण आहे, रोग आणि कि किडीला सहजासहजी अजिबात बळ बळी पडत नाही. त्याच्यानंतर ही देशी खरबूज आहे,
हम्म, हम्म,
हे आपण तिथं दाखवलेलं ते. याची साईज दीड दीड किलोपर्यंत येते. त्याच्यानंतर हे जे दुसरं खरबूज आहे याची, हे नदीतलं वाळूतलं खरबूज आहे, ह्याची साईज दोन किलोपर्यंत येते. येस. आता इथं आपण करताना मल्चिंग वगैरेचा वापर केलेला आहे, पण तशी ह्याला मल्चिंगची किंवा आवश्यकता नाही आहे. डायरेक्ट आपण ऊसामध्ये किंवा आंतरपीक म्हणून सुद्धा घेतलं तरी याचं उत्पन्न चांगलं येतं. बाकीच्या याला एकरी सत्तर ते ऐंशी हजार रुपये खर्च येतो. हे वीस हजार खर्च केला तर दहा टनापर्यंत याचं उत्पादन मिळतं. त्याच्यानंतर पहिले आपली देशी ज्वारीमध्ये गुळभिंडी ज्वारी म्हणून आहे, ती खास हुरड्यासाठी खूप चांगली असते खाण्यासाठी.
हम्म, हम्म.
ते इथं तुम्ही बघू शकता. आणि एकदा लागवड केल्यानंतर जर समजा चाऱ्यासाठी जर अ, लागवड करायची असेल तरी सुद्धा चांगले आहेत. याचा अ, कट केल्यानंतर परत तीन वेळा आपण फुटवे घेऊ शकतो. तर ही जी आहे ही रेनबो मका आहे. एकाच अ, कणसामध्ये अ, त्याच्यात सात ते नऊ प्रकारचे दाण्याचे कलर कलरचे दाणे तयार होतात, म्हणून त्याला रेनबो कलर म्हणतात. रेनबो म्हणजे इंद्रधनुष, इंद्रधनुष्य म्हणजे असे सात कलर असतात, तसे ह्या कणसामध्ये सात कलर येतात. आता ही जी लावलेली आहे, ही जांभळी मका आहे. ही उन अ, तिन्ही सीझनमध्ये घेता येते आपल्याकडं, पावसाळा, हिवाळा आणि उन्हाळा. आता ह्याच्यानंतर ही जी आहे ही पूर्ण लाल मका आहे आणि इकडे जी आहे ती काळी आहे.
ठीक.
त्याचप्रमाणे देशी जे अ, दुधी भोपळा, दोडक्याचे काही आपण इथं प्रकार लावलेले आहेत. हा अ, देशी दोडका आहे, याला शिराळं म्हणतात काही ठिकाणी. हा दुधी भोपळ्यातला एक प्रकार आहे गोल भोपळा. याची तुंबडी तयार करतात वाजवण्यासाठी. तर याचं जे कवच असतं ते पूर्ण तयार झाल्यानंतर हे, अ, खूप मजबूत असतं, त्यामुळे सहजासहजी तुटत नाही त्या त्याच्या. आणि हेच याच्यात ते सहा प्रकार आपण इथं लाग लागवड केलेली आहे. आणि हा जो आहे हा अ, देशी दोडका आहे गोल. ही अ, गोसावळ आहे. एकाच ठिकाणी चार ते पाच गोसावळ्याचा झुमका लागतो, म्हणून त्याला अ, हजारी गोसावळ पण म्हणते. ते झुमका तयार येतो होतो त्याचा.
हम्म, हम्म.
बाकी गोसावळे एक एक येतात, ही असं झुमक्यामध्ये येते. आणि जर हे देशीवान तुम्हाला वाढवण्यासाठी पाहिजे असतील तर थोड्या प्रमाणामध्ये अ, मिळतील. अ, माझा नंबर आहे नऊशे शहात्तर सातशे शहात्तर चौऱ्याहत्तर नव्याण्णव.